महाराष्ट्र ही सर्वांचा उद्धार आणि विकास करणारी कर्मभूमी आहे. मराठा भूमी जे बोलेल तेच करते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आई मा जिजाबाई यांना जेवढं नमन करू तेवढं कमी आहे, असे गौरव उद्गार भारतीय जनता मजदूर सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष बिस्वा प्रियाराम चटर्जी यांनी काढलेत. भारतीय जनता मजदूर सेलच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी अनंत पाटील यांची नियुक्ती करण्यात आली असून हे नियुक्तीपत्र राष्ट्रीय अध्यक्ष अर्णब चटर्जी व राष्ट्रीय चेअरमन बिस्वा प्रियाराम चौधरी यांच्या उपस्थितीत कसलखंड येथील शिवगंगा वॉटर पार्क येथील सभागृहात झालेल्या एका मोठ्या समारंभात त्यांना देण्यात आलं आणि त्याप्रसंगी ते बोलत होते.
जनता मजदूर सेल के साथ जुड़े सब, हम आपके हित में, जैसे देश के हित में भारतीय जनता पार्टी और उनका ही भारतीय जनता मजदूर सेल काम करते हैं, वैसे आपके हित में काम करेगा, पूरा जिम्मेवारी लेके काम करेगा. जैसे बहुत सारे ऐसे फैक्ट्री, हमारा अर्णब चटर्जी अध्यक्ष ने, ऑल इंडिया अध्यक्ष ने बताया आप लोगों को, जो बहुत सारे फैक्ट्रीज होता है जो आधा आदमी को पीएफ ईएसआई का फैसिलिटी मिलता ही नहीं, लेकिन हमारा वास्ते भारतीय जनता मजदूर सेल के वास्ते एक भी ऐसा फैक्ट्री रहेगा नहीं, एक भी मजदूर रहेगा नहीं जिसको ये पीएफ ईएसआई ना मिले, पूरा उसको मिलेगा. और भारतीय जनता मजदूर सेल के साथ सब एक आइए, भारतीय मजदूर सेल ही है एकमात्र मजदूर संगठन जो आपके हित के लिए, देश के हित के लिए काम करने वाला है.
भारतीय जनता मजदूर सेलच्या वतीने आज जी माझी नियुक्ती केलेली आहे, त्यांनी जो माझा विश्वास टाकलेला आहे, त्या विश्वासाला कुठेही आम्ही तडा जाऊ देणार नाही. ज्या ज्या ठिकाणी कामगाराला अन्याय होत आहे त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहू. कामगारांना कसा न्याय मिळेल या उद्देशाने आम्ही या संघटनेचं नावही वाढवू आणि या संघटनेला महाराष्ट्रात कशी वाढ होईल आणि कामगारांना कसा न्याय मिळेल या उद्देशाने आम्ही या कामगारांच्या पाठीशी उभे राहू.
एकंदरीत.